नमस्कार, मी doctor Maruti Hulsure, doctor Hulsure biology classes, Parbhani. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नीट 2024मधील सक्सेसफुल विद्यार्थी सूरज पांचाळ यांच्याशी आपण मुलाखत करणार आहोत. तर बेटा, हे मार्क बघितल्याच्या नंतर, जी प्रोविजनल आन्सर की आहे ती चेक केल्याच्या नंतर तुला काय वाटतं, कसा आनंद झाला?
सर, मला तर आनंद झालाच, खूप आनंद झालाच. माझ्यापेक्षा माझ्या वडिलांना, माझ्या आईला आणि माझ्या आजोबांना खूप जास्त आनंद झाला. लहानपणीपासूनच माझ्या आजोबांची इच्छा होती डॉक्टर बनावं, त्याच्यामुळं त्यांना जास्त आनंद झाला.
तर बेटा, तू कुठला आहेस, तुझं गाव कुठं आहे, तुझे आईवडील काय करतात?
सर, माझं गाव पिंपळगाव ठोंबरे, तालुका जिल्हा परभणी, एक खूप छोटंसं खेडेगाव आहे. तेथूनच मी दहावीपर्यंत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळगाव येथूनच दहावी पर्यंत शिक्षण घेतलं. त्यापुढे मी 11वीला doctor Hulsure biology classes join केलं. पुन्हा 2 वर्ष शिकल्यानंतर प्रगती झाली माझी. याच्यापुढे माझा अभ्यास चांगला चालू झाला आणि नंतर मग मी नीटचा माझा प्रयत्न केला.
तर तुझे आईवडील काय करतात, तुझ्या घरामध्ये कोण कोण आहे?
माझ्या घरामध्ये माझे आजोबा, माझे आई वडील आणि माझी बहीण एवढे जण राहतो. व्यवसाय माझ्या वडिलांचा शेतीच आहे.
तर तू खेड्यामध्ये दहावीपर्यंत शिक्षण झालेलं असताना सुद्धा तू नीटमध्ये भरपूर चांगला अभ्यास केला. तर तुझ्या अभ्यासाची मेथड कशी होती? तर तू किती वेळ अभ्यास करायचा, कोण्या वेळी करायचा?
पहिली गोष्ट तर नुसत्या अभ्यासाचे तास मोजणं महत्त्वाचं नाही आहे. चॅप्टर आणि किती डेप्थवर अभ्यास करता यावर जास्त महत्त्व आहे. तसं तर मी 8 तास अभ्यास जनरली करत होतो.
तर आता जे मुलं आहेत नीट देणारे, यांना तू काय सांगशील, त्यांनी कसा अभ्यास करावा, कोणती बुक वापरायला पाहिजे?
नीटसाठी जर म्हणाल तर NCERT must आहे. NCERT जर प्रॉपरली वाचली आणि वर्ड टू वर्ड जर पाठ केला NCERTचा तर त्याबाहेर एक बी क्वेश्चन येणार नाही.
येस, बरं, आता तुला वर्गामध्ये ज्या टेस्ट होत होत्या त्यामध्ये किती मार्क यायचे?
येथे वर्गामध्ये टेस्ट प्रत्येक दर रविवारी होत असतात आणि मी एकही टेस्ट बुडवली नाही. इथल्या टेस्टमध्ये मला बायोमध्ये 320, 310 आणि टोटल 580, 600 असेच गुण येत होते.
मग हे कसं काय पॉसिबल झालं? तुला वर्गामध्ये मार्क कमी येत होते पण इथल्या परीक्षेमध्ये तू आउट ऑफ मिळवला.
त्याचं कारण आहे की इथले जे पेपर होतात ते खूप क्वालिटी पेपर आहेत आणि क्वेश्चन्स खूप हार्ड आहेत. मला येथे टेस्ट देताना बायो सॉल्व करताना 1 तास किंवा त्यापेक्षा वरी लागायचा, पण जेव्हा मी फायनल एक्झाम दिली तेव्हा मला फक्त 35 मिनिटेच लागले बायो सॉल्व करताना. याचं कारण क्वालिटी पेपर्स आणि डेप्थमध्ये क्वेश्चन्स चांगले.
तर जे काही आपण पेपर घेतो विद्यार्थी मित्रांनो, ते पेपर एकदम क्वालिटीचे असतात आणि इतरे जे पेपर असतात हे टोटल NCERT based असतात. आम्ही हे पेपर कुठेही उचललेले नसतात. तर आम्ही हे प्रश्न स्वतः तयार करतो. 4 वेळेला 5 वेळेला ते पुस्तकाच्या लाईन वाचतो आणि त्यावर प्रश्न तयार करतो. म्हणून मुलांना इथं 300 जरी आमच्या टेस्टमध्ये आले तरी त्याला आउट ऑफ पडू शकतात. तर मी 100% असं सांगू शकतो की ज्या विद्यार्थ्याला इतरल्या परीक्षेमध्ये 300 मार्क येतात त्या विद्यार्थ्याला फायनली 340, 350, 360 गुण मिळतात आणि त्याचं उदाहरण तुमच्या समोर आहे. तर तू आता जे काही किती तास अभ्यास करायचा?
मी जनरली 8 तास करतच होतो अभ्यास.
येस, बरं, वर्गातल्या टीचिंगचा तुला कसा फायदा झाला?
सर, इथले टीचर्स तर एकदम क्वालिटीचेच आहेत. टीचर्सनी जे शिकवलं ते नोट्स मी प्रॉपर लिहून घेतले आणि संध्याकाळी गेल्यावर त्याला एकदा रिवाईज केलं प्रॉपरली आणि संध्याकाळीच्यासाठी हेच रुटीन. मग सकाळी उठल्यानंतर मला जे नवे चॅप्टर जे मी विसरून गेलो ते चॅप्टर मी सकाळी वाचले आणि या पद्धतीनं मी अभ्यास केला.
तुझं फायनलच्या एका महिन्यामधला अभ्यासाचं शेड्यूल कसं होतं?
फायनलच्या एका महिन्याआधी सकाळी 6 वाजता उठून प्रथमतः मला फिजिक्स थोडासा हार्ड जात होता, त्यामुळे मी फिजिक्स पहिले केलं. एक दोन दोन तीन तास, 2 तास फिजिक्स केल्यानंतर मग नंतर बायो केलं आणि नंतर केमिस्ट्री केलं. तर चॅप्टर वाईज म्हणाल तर एक फिजिक्सचा चॅप्टर रोज, बायोचे 2 चॅप्टर आणि केमिस्ट्रीचे 2 चॅप्टर.
बरं, आता तू ज्या वेळेला पेपर देण्यासाठी फायनल परीक्षेमध्ये जात होता वर्गामध्ये, त्यावेळेची तुझी फिलिंग्स कशी होती आणि पेपर सोडून बाहेर निघाल्याच्या नंतरची फिलिंग्स कशी होती?
हॉलमध्ये एंटर करण्याच्या आधी थोडीशी एन्झायटी, थोडंसं टेन्शन तर वाटतच होतं, पण एवढं पण खरं होतं की मी अभ्यास केला आहे आणि मला चांगले गुण येणारच, एवढा विश्वास पण होता. त्या विश्वासाने मी हॉलमध्ये एंटर केलं, सीट घेतली आणि पेपर झाल्याच्या नंतर जेव्हा मी बाहेर आलो तेव्हा माझ्या चेहऱ्यावर एक आनंद होता आणि मला असं.
छान बेटा, तुला तुझं भरपूर अभिनंदन. तर तुम्ही सूरजचे वडील, तर तुम्ही काय करतात?
मी शेती करतो.
तर तुम्हाला तुमच्या मुलाने एकदम गरिबीमधून चांगल्या पद्धतीने शहरामध्ये येऊन चांगले मार्क घेतलेले आहेत. आता तो डॉक्टर होणार आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?